प्रथम तुमचं नाव सांगा.
बंडू पंढरीनाथ बनसोडे, राहणार मारडी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
काय घटना घडली बरं दादा?
साहेब, रात्री ॲक्सिडेंट झालेला आहे. ते पेशंट रात्रपासून इथं डेड बॉडी पडलेली आहे दवाखान्यामध्ये, त्यांचा अजून बी PM झालेलं नाही.
तर कोण होतं ड्युटीला आणि पेशंट जे मयत झालेले आहेत त्यांचं नाव काय?
समाधान हिरामन बनसोडे.
बरं.
मयत.
हां, तर आपण कोण मयतचे?
मी चुलता आहे.
हां हां. तर इथं जे तुम्ही सांगतायत काल, जसं कालपासून पेशंट जे आहे, समजा मयत डेड बॉडी जे इथं आणलेली आहे, किती वाजता आणलेली इथं?
ही रात्री 7:30 वाजल्यापासून येते.
बरं, तर इथं कोण डॉक्टर होते?
सुनील शिंदे.
हां, काय म्हणाले ते?
ते म्हणते की आम्ही मागासवर्गीयाचं PM करीत नाही.
बरं, आता डेड बॉडी आणून म्हणजे कालपासून ते आजपर्यंत, मग त्यांनी आता PM केलेला आहे का?
नाही.
बरं, काय मागणी तुमची या संदर्भात?
आमची मागणी की त्यांना इथून काढून द्यावं.
बरं, ठीक है. सरकार, जो अभी जो घटना घटी है अपने हॉस्पिटल में, तो उसके बारे में आप क्या कहेंगे?
ये डॉक्टर का हमेशा का ये लफड़ा है, ये कोई नया नहीं है. हर कोई बाकी समाज का आने के बाद बहुत ज़्यादा तकलीफ देता है और इसको जल्द से जल्द यहाँ से भेजना चाहिए. एकदम बुरी भाषा में पेशेंट के नाते को बोलता हूँ, फालतू एकदम सबसे थर्ड क्लास ज़माने का डॉक्टर है ये डॉक्टर शिंदे. ये हमेशा बारंबार ऐसे करते रहते, तो इनका गवर्नमेंट ने इनका दखल लेना चाहिए, क्योंकि पेशेंटों के नातेवाईक से बहुत अरेवारे की भाषा कर.
हाँ, सर आपका नाम?
जाकिर डावरगावकर, उपनगर अध्यक्ष, अंबड.
काय नाव आहे दादा आपलं?
नसीर रशीद सय्यद.
कहाँ से?
हां, काय सांगणार दादा आपण?
मार्डी.
अच्छा, बोलो.
मी सांगणार एवढंच आहे, माझा मित्र आहे समाधान हिरामन बनसोडे, मी सोबत जवळजवळ 10 वर्षापासून सोबत काम करतो.
हां हां.
रात्री 7:30ला वाजता मी स्वतः त्याची
ठीक है.
बॉडी घेऊन, डेड बॉडी घेऊन मी इथं दवाखान्यात आलो. इथं आल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं एक तासाभरात सांगतो यांचं हे काय झालं म्हणून त्यांच्या. त्याच्यानंतर म्हणजे सकाळी तुम्हाला 10-11 वाजेपर्यंत भेटून जाईन PM करून. आता 12 वाजली, अजून PM नाही, अजून परत म्हणते 5 वाजता येईन, 6-4 वाजता भेटन, असं करतात डॉक्टर.
काय मागणी दादा आपली?
त्यामुळे आमची मागणी आहे, या असे डॉक्टर आम्हाला चालत नाही किंवा असे व्यवस्थित काम करणारे लोक पाहिजे. अशा गरीब माणसाला परेशान करून काय उपयोग व्हायचं? घरी पाहुणे रावळे रोड राहिले, सगळे बेजार झाले. हो, चालतं.